मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो, काल बदलतो, पण हा काल बदलवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, त्याग करावा लागतो, धैर्य धरावं लागतं. श्रीकृष्णाचे जीवन हे याचं सर्वात मोठं उदाहरण आहे. आज मी तुम्हाला त्याचीच ती कथा सांगणार आहे, जी सिद्ध करते, चांगले दिवस सहज मिळत नाही, त्यासाठी कठोर संघर्ष करावा लागतो. मथुरेत राजा कंसाचा अत्याचार सुरू होता. त्याची बहीण देवकी आणि तिचा पती वसुदेव तुरुंगात होते. भविष्यवाणी झाली होती, देवकीचा आठवा मुलगा कंसाचा अंत करेल. कंस घाबरला. देवकीचे आधीचे सातही मुलगे त्यांनी निर्दयपणे मारले आणि आठव्या मुलाच्या रात्री वादळ, विजा, तुरुंगाच्या भिंतीने कुलूप आपोआप उघडले. श्रीकृष्णाचा जन्म झाला, पण जन्मासोबतच संघर्षाची सुरुवात झाली. कंस त्याला मारणारच म्हणून वसुदेव रात्रीच्या पावसात यमुना नदी ओलांडून त्याला गोकुलात नंदाच्या घरी घेऊन गेले. गोकुलात जरी प्रेमळ माया यशोदा आणि नंद होते, तरी संकट मागोमाग येत होतं. पूतना विषारी दूध पाजून बालकृष्णाला मारायला आली. तो खेळण्यात व्यस्त, पण तिचा जीव घेतला. शकटासूर आला, तृणावर्त आला, प्रत्येक वेळी हा लहानसा बाल संकटाशी लढत राहिला. तिथेच आपण एक गोष्ट शिकतो, चांगले दिवस मिळवण्याआधी जीवन आपली ताकद चाचपते. कृष्ण मोठा झाला, पण गोकुलातही शांतता संपली. कलिया नाग यमुनात विष सोडत होता. गावकरी त्रस्त झाले. कृष्णाने ठरवलं, हे संकट मी संपवणार. पाण्यात उडी घेतली आणि त्या प्रचंड फणावरील नृत्याने कलियाला पराभूत केलं. पण लक्षात ठेवा, हा पराक्रम खेळ नाही. हे होते जीवावरचे युद्ध. संघर्ष करावा लागतो तेव्हा भीती बाजूला ठेवावी लागते. मथुरेत अजूनही कंसाचा अत्याचार सुरू होता. कृष्णाला बोलावलं गेलं, मल्लयुद्धात भाग घे. पण ही फक्त स्पर्धा नव्हती, हा त्याच्या संपूर्ण आयुष्याचा निर्णयाचा क्षण होता. कृष्ण आखाड्यात उतरला. चाणूर आणि मुष्टिक या बलाढ्य मल्लांना पराभूत केलं आणि मग कंसाला सिंहासनावरून खाली खेचून मारला. हा विजय सोपा नव्हता. यासाठी त्याने बालपणापासून एक एक पाऊल संकटांपासून टाकलं होतं. कृष्णाचं आयुष्य आपल्याला सांगतं, जन्मापासून मृत्यूपर्यंत संकट येतील. प्रत्येक टप्प्यावर संघर्ष करावा लागेल. चांगले दिवस मिळवायचे असतील तर त्यासाठी घाम आणि त्याग, धैर्य द्यावं लागेल. कठीण संघर्षाशिवाय सुंदर सकाळ येत नाही. सुख फक्त त्या योद्धांना मिळतं जे संकटांना न घाबरता लढतात. तर तो मित्रांनो, लक्षात ठेवा, श्रीकृष्णाला गोकुलातही बासरी वाजवण्याआधी मथुरेच्या रणांगणातून जावं लागलं. कोणालाही चांगल्या दिवसांसाठी आज संघर्ष करावाच लागेल.